महाराष्ट्रातील सरपंचांची राज्यव्यापी स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या आयोजनाखाली आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व सरपंचांची, आदर्श सरपंचांची निवड करून त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील आदर्श सरपंच ज्या ठिकाणी निर्माण होतात अशा आदर्श सरपंचांचं प्रेरणास्थान राळेगण सिद्धी या गावचे सरपंच माननीय जयसिंग पवार साहेब, जयसिंग मापारी साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय दगडू मापारी सर, सन्माननीय अमोल शेवाळे साहेब, या संघटनेचे युवा नेतृत्व आणि या संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय रोहित पवार साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय स्टेज बंधू आणि भगिनींनो, आज ग्रामीण भागाचा जो केंद्र केंद्रबिंदू समजला जातो तो सरपंच हा गावची रात्रंदिवस सेवा करीत असतो आणि सेवा करीत असताना अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्यावर अनेक प्रकारचे प्रसंग निर्माण होतात आणि अनेक प्रकारच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. ही संघटना दोन हजार सतरा साली हिचं बीज रोवलं गेलं आणि महाराष्ट्रामध्ये ही संघटना निर्माण करण्यासाठी दोन वर्ष अहोरात्र कष्ट घेतले आणि एकोणीस साली ही संघटना रजिस्ट्रेशन करण्यात आली आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक गावात जाऊन त्या सरपंचांच्या अडीअडचणी सोडून त्यांचा एक प्रस्ताव निर्माण झाला आणि त्या प्रस्तावाप्रमाणे महाराष्ट्रातील ज्या सरपंचांच्या अडीअडचणी असतील, मग गावातील गटबाजी असो, बेकायदेशीर अविश्वास असो किंवा अन्य असे काही प्रकार असो, हे प्रकार अनेक ठिकाणी होतात आणि म्हणून सरपंचांना पाठबळ देण्याच्या उद्देशाने, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने ही संघटना दोन हजार सतरापासून या महाराष्ट्रात कार्यान्वित होत आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न महाराष्ट्र शासनाकडे मांडले गेलेले आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायत स्तरावर ज्या अडीअडचणी आहेत, ज्यावेळेस सरपंच हा पंचायत समितीमध्ये जातो किंवा जिल्हा परिषदेमध्ये जातो त्या ठिकाणी त्याला साधी बसायची सुद्धा खुर्ची मिळत नाही. आणि म्हणून आपल्या संघटनेनं मागणी केली आहे की पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मंत्रालय असेल, त्या ठिकाणी सरपंच भवन हे असलं पाहिजे अशी आपण महाराष्ट्र शासनाकडे मागणी केलेली आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे की आज आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये अनेक विभागातून आमदार निवडून जातात, त्यामध्ये सरपंचाचा एक आमदार असावा अशा उद्देशाने प्रत्येक विभागातून एक आमदार अशी सहा आमदाराची मागणी आपण महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. आणि या आमदारांच्या माध्यमातून सरपंचांचे प्रश्न सोडवण्यासाठी, सर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा सरपंच हा आमदार सरपंचाची बाजू मांडील या उद्देशाने मागणी करण्यात आली आहे. आणि म्हणून सरपंचाचं मानधन असेल त्याची वाढ झाली पाहिजे. त्याप्रमाणे सरपंच हा कायम असा कार्यरत असतो, त्याला सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत गावचे विविध प्रश्न सोडवण्यात तो मग्न असतो आणि त्यावेळेला त्याचा अपघातही होऊ शकतो. म्हणून या सरपंचांना पंचवीस लाखाचा विमा महाराष्ट्र शासनाने द्यावा अशी मागणी या संघटनेच्या माध्यमातून आपण करतोय. आणि आज ग्रामपंचायतमध्ये काम करीत असताना सरपंचाला अनेकांचे म्हणजे अनेकांना बरोबर घेऊन अनेक विचाराचे लोक, अनेक गटाचे लोक, अनेक पक्षाचे लोक एकत्र घेऊन त्यांना ती ग्रामपंचायत चालवावी लागते. त्यामुळं त्यांना अनेक अडीअडचणींना तोंड द्यावं लागतं आणि त्यांच्या पुढे अनेक प्रश्न निर्माण होतात. ते प्रश्न सोडवण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून झालं. ही संघटनेची प्रेरणा मी गेले पंचवीस वर्ष ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली बावीस वर्ष मी काम केलेलं आहे. आणि त्या काम करीत असताना महाराष्ट्राची जी आदर्श गाव योजना त्यावेळेला ही अण्णांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात निर्माण झाली आणि त्या संघटनेमध्ये मी पाच वर्ष काम केलं. आणि पाच वर्ष काम करताना मला सरपंचांच्या प्रश्नांची जाणीव निर्माण झाली आणि त्या प्रेरणेतून मी माझ्या मुलाला म्हणजे बाबासाहेबाला मी गायडन्स केलं आणि त्या गायडन्सनुसार ही संघटना निर्माण झाली. आज ही संघटना महाराष्ट्रभर काम करते. आणि म्हणून आपण मी आपल्या महाराष्ट्रातील सर्व सरपंचांना आवाहन करतो, संघटना अनेक आहेत, त्या फक्त कागदावर आहेत, परंतु कृतिशील संघटना म्हणून ही संघटना आज महाराष्ट्रात काम करते आणि या संघटनेला पाठबळ देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करून ज्या सरपंचांना सन्मान मिळाला आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी आपल्या ग्रामीण भागामध्ये कसोटीनं काम करावं आणि सन्मान मिळवावा. आणि आपल्या कोणतेही प्रश्न असतील, कोणत्याही अडीअडचणी असतील तर त्या संघटनेकडे आपण मांडाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करून आलेल्या सरपंचांचं मी पुन्हा अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.